आता जसं तुम्ही हा कपडा इथे पाहत आहे, ही डिझाईन यावर करण्यात आलेली आहे आणि तीच डिझाईन तोच कपडा तुम्हाला आमच्याकडे स्टिचमध्येही देण्यात आलेला आहे. एकदम छान असा याचा शिवल्यानंतर ही कस्टमरला जर तुम्ही हे वस्तू दाखवा तर तुम्हाला आयडिया येईल की कस्टमर कशा प्रकारच्या वस्तू तुमच्याजवळ मागत आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही इथे या, आमच्याकडून काही वस्तू घ्या किंवा तुम्ही आमच्याकडे एकदा येऊन स्वतः वस्तू पहा, कपडा कोणता आहे, कोणती डिझाईन त्यावर आहे, दोन वस्तू कंपेअर करा, तेव्हा तुम्ही तुमच्या बिझनेसची स्टार्ट करा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ब्लाऊज, पेटीकोट आणि अस्तर, फॉल्स, जेही साडी रिलेटेड वस्तू आहे ते सगळे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, ती खूपच इम्पॉर्टंट आहे, म्हणून हा व्हिडिओ खरंच कंटिन्यू पाहत राहा, कारण की खूपच इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. तर चला आपण सुरू करूया पहिले आपल्या सर्वात पहिल्या प्रोडक्टकडे. ते म्हणजे की मी सुरू करत आहे सगळ्यात जी लहान वस्तू आहे ते म्हणजे फॉल. आता तुम्ही हे पाहत आहे, फॉल जी वस्तू आहे ना खूपच साधी सरळ असते, एकदम लहान अशी वस्तू आहे, पण कस्टमर अट्रॅक्ट करण्यासाठी एक नंबर वस्तू असते. म्हणजे की चला पहिले याचे कलर डिझाईन तुम्हाला दाखवते. जसं तुम्ही हे पाहताय, जर तुम्हाला हा 20चा किंवा 10चा सेट मिळतोय तर सगळे कलर्स तुम्हाला इथे वेगळे देण्यात आले. हे पहा, मी तुम्हाला कलर्स याचे इथे दाखवते. हे जसे तुम्ही याचे कलर्स पाहते, जर तुम्हाला हा वेगळा सेट मिळतोय तर सगळे कलर्स याच्यात वेगळे मिळत आहेत, जेणेकरून जर तुम्ही एक सेट घेताय तर त्यामध्ये तुमच्याजवळ व्हेरायटी, कलर व्हेरायटी तुमच्याजवळ चांगली मेंटेन होऊ शकते. तर अशा प्रकारे हा फॉलची इथे, आणि त्यासोबत जर आपण याची गोष्ट करूया तर ज्या कलरचा फॉल आहे त्याच कलरचा त्यामध्ये तुम्हाला धागा देण्यात आलेला आहे, जेणेकरून तुम्ही कस्टमरला ही वस्तू देऊ शकतात आणि सांगू शकतात की आमच्याकडे हा प्लस पॉईंट तुम्हाला मिळतो की त्यासोबत त्याच कलरचा धागा देण्यात येतो. चला आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रोडक्टकडे, आणि ते म्हणजे आहे पेटीकोट. हो, पेटीकोट ही खूपच असेन्शियल वस्तूमध्ये मोजली जात असते, कारण की साडी पेटीकोट वगैरे साडी तर म्हणजे कसं नाव काढायचं, तीच वस्तू इथे आहे. पेटीकोटमध्ये आमच्याजवळ खूप सगळ्या व्हेरायटी आहे. मी तुमच्यासाठी आज रॅन्डम व्हेरायटी घेऊन आलेली आहे आणि मी व्हिडिओमध्ये याची प्राइस तुम्हाला सांगू नाही शकत, म्हणून जर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये याची प्राइस सांगेल तर ही वस्तू तुम्हाला पुढे मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला कोणत्याही वस्तूची प्राइस जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात, ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जातील आणि तुम्ही या वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. त्याशिवाय तुमच्या मनात हा प्रश्न असेल की वैष्णवी मॅडम आम्हाला पर्सनली जर अजमेरा फॅशनमध्ये यायचं असेल तर कसं करायचं, त्यासाठी तुम्ही आम्हाला WhatsApp वर मेसेज किंवा Call करा किंवा Telegram वरही मेसेज करू शकतात. तुम्हाला आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह सर्व प्रत्येक प्रकारची गायडन्स देतील आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा ॲड्रेसही दिलेला आहे, तर तुम्ही डायरेक्ट इथे येऊ शकता. तर चला, इथे झाली ऑनलाईन ऑर्डर करायची गोष्ट आणि तुम्ही कशा प्रकारे इथे येऊ शकता ती गोष्ट. पण आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रोडक्ट्सकडे. जर तुम्हाला अजून काही कलेक्शन पाहायचं आहे तोही तुम्ही पाहू शकता. अजून एकदा मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते की आमच्या जवळ म्हणजे अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळत असतात. तर तुम्हाला जर तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडू शकतात आणि तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू शकतात. भले तुमचा बिझनेस घरून तुम्ही स्टार्ट करू इच्छित आहात किंवा तुम्हाला शॉप ओपन करायचा आहे, ती कम्प्लिटली तुमची चॉईस आहे, पण बिझनेस जरूर स्टार्ट करा. तर चला जाऊ, हे तर झाले पेटीकोटची गोष्ट. तर तुम्हाला आमच्याजवळ ॲज अ होलसेलर आम्ही सेल करत असतो, म्हणून सगळ्या वस्तू तुम्हाला पुऱ्या बंचच्या हिशोबाने मिळतील. म्हणजे की जसं तुम्ही एक बंच इथे घेताय तर त्यामध्ये तुम्हाला जर हा 12चा सेट मिळतो तर 12चे 12 कलर पहा तुम्ही इथे सगळे कलर्स यामध्ये वेगळे देण्यात आलेले आहे. आणि दरेक जर तुम्ही 12 अजून याचा अजून एक सेट घ्याल तर त्यामध्येही तुम्हाला वेगळे कलर्स मिळतील. तर कलर व्हेरायटी ही आमच्याकडे खूप छान प्रकारे मेंटेन करण्यात आलेली आहे. तर चला आपण जाऊया आपली जी नेक्स्ट आहे ती म्हणजे की अनस्टिच ब्लाऊजचा जो कपडा असतो तो पूर्ण तुम्हाला 1 मीटरचा किंवा 80 पॉईंटचा तुमच्या मर्जीवर डिपेंड असतो. तुम्हाला पूर्ण 1 मीटरचा कपडा घ्यायचा आहे की 80 पॉईंटचा घ्यायचा आहे. आमच्याजवळ दोघं व्हेरायटी इथे मेंटेन करून ठेवण्यात आलेली आहे. ही तर मी तुम्हाला एक रॅन्डम सॅम्पल इथे दाखवत आहे. कलर पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह आणि आय कॅचिंग कलर आहे आणि हा त्याचा कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. त्यावर काही तुम्हाला जी एम्ब्रॉयडरीची दोन प्रकार दोन कलरच्या एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. कपडाही तुम्हाला एकदम चांगला मिळत आहे, कम्फर्टेबल. आणि जर यामध्ये व्हरायटीची गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहत आहेत, हा याचा सेकंड सॅम्पल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. गोल्डन बेसवर आहे. दोघांमध्ये विशिष्टता काय आहे ती म्हणजे की एक तुम्ही हे बंच इथे पाहिलं, तुम्हाला सेम डिझाईन डिफरंट कलर मिळत होते. यामध्ये पहा सेम कलर डिफरंट डिझाईन मिळत आहे. म्हणजे दोघं व्हेरायटी आमच्या इथे तुम्हाला मेंटेन करून ठेवण्यात आलेली आहे. तर चला आपण जाऊया आपल्या जे नेक्स्ट सॅम्पल आहे त्याकडे. तेही खूप ब्युटिफुल सॅम्पल तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे.
हे पहा, एकदम छान असा याचा शिवल्यानंतर ही कस्टमरला जर तुम्ही हे वस्तू दाखवा तर तुम्हाला आयडिया येईल की कस्टमर कशा प्रकारच्या वस्तू तुमच्याजवळ मागत आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही इथे या, आमच्याकडून काही वस्तू घ्या किंवा तुम्ही आमच्याकडे एकदा येऊन स्वतः वस्तू पहा, कपडा कोणता आहे, कोणती डिझाईन त्यावर आहे, दोन वस्तू कंपेअर करा, तेव्हा तुम्ही तुमच्या बिझनेसची स्टार्ट करा. कारण की नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला नॉलेज असेल तरच तुम्ही पुढे तुमचा बिझनेस अजून ग्रो करू शकता. तर चला जाऊया आपण आपले जे पुढचं सॅम्पल आहे त्याच्याकडे. हे तर काही रॅन्डम सॅम्पल्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. याशिवाय आमच्याकडे खूप सगळ्या वस्तू आहेत, ते तुम्ही जाणून घेऊ इच्छित आहात तर तुम्ही आमचे व्हिडिओज पाहू शकता. त्यामध्ये मी तुमच्यासाठी रोज काही ना काही डिफरंट वस्तू घेऊन येत असते किंवा तुम्ही आमच्याशी डायरेक्ट Telegram किंवा WhatsApp वर कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे जसं तुम्ही हे सॅम्पल इथे पाहताय, छान अशी यावरही डिझाईन करण्यात आलेली आहे. ही पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह अशी डिझाईन करण्यात आलेली आहे आणि याचा कलर चार्ट ही खूप ब्युटिफुल मेंटेन करण्यात आलेला आहे. तर चला आपण जाऊया नेक्स्ट, म्हणजे की जे महाराष्ट्रवाली स्पेशल वस्तू असते ना, ज्यावर कॉटन बेसवर असतं आणि त्यावर अशी छान अशी एम्ब्रॉयडरी हे जे विविंगचं काम करण्यात आलेलं आहे ते आहे आणि अशा वस्तू खूप जास्त मागत असतात. तर त्या वस्तूही तुम्हाला आमच्याकडे मिळतील आणि एकदम अट्रॅक्टिव्ह आणि एकदम स्वस्त किमतीत मिळतील, कमी भावात मिळतील. जसं मी तुम्हाला सांगितलं की लाईव्ह व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची कोणत्याही वस्तूची प्राइस सांगू शकत नाही, कारण की याची प्राइस डिस्क्लोज करणं म्हणजे की तुम्हाला पुढे मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकतो. तर ही तर गोष्ट झाली अनस्टिच जे ब्लाऊज असतात त्याची, पण आमच्याकडे तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचेही खूप सगळं कलेक्शन मिळते. आता जसं तुम्ही हा कपडा इथे पाहत आहे, ही डिझाईन यावर करण्यात आलेली आहे आणि तीच डिझाईन तोच कपडा तुम्हाला आमच्याकडे स्टिचमध्येही देण्यात आलेला आहे. म्हणजे तुमच्याकडे दोघं ऑप्शन्स आहेत की तुम्ही स्टिचही घेऊ शकता, स्टिचही घेऊ शकतात. आणि जर स्टिच ब्लाऊजची व्हरायटीची गोष्ट करूया तर तुम्ही हे पहा, हे स्टिच ब्लाऊजमध्ये हे एक आहे ब्युटिफुलचं, हे एक पहा, खूप छान असं याचाही कलर चार्ट मेंटेन करण्यात आलेला आहे. नेक्स्ट जे मी तुम्हाला दाखवत आहे गोल्डन बेसवर आहे, याचाही लुक एकदम ब्युटिफुल तुम्हाला मिळतो. आणि नेक्स्ट जी वस्तू मी दाखवत आहे ती म्हणजे सिक्वेन्स. आजकाल सिक्वेन्स खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. सिक्वेन्सचा ब्लाऊज असो, घागरा असो किंवा साडी असो किंवा ड्रेस मटेरियल असो, कोणतीही वस्तू सिक्वेन्स मध्ये असो कस्टमरला खूपच जास्त अट्रॅक्ट करते, कारण की ही वस्तू एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन असते, कस्टमरला लवकर अट्रॅक्ट करत असते, म्हणून या वस्तूंमागे तुम्हाला मार्जिनही चांगली ॲड करता येते. तर जसं की तुम्ही याला पाहत आहे, खूप अट्रॅक्टिव्ह असा याचाही लुक तुम्हाला मिळतो आणि यामध्ये तुम्हाला खूप सगळे कलर चार्ट आमच्याजवळ मिळतील. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ रेडीमेड ब्लाउज, unstitch blouse आणि जो फॉल असतो, अस्तर असतो त्यावर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.